नमस्कार मित्रांनो, मी Ajay Patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आता आलो आहे बहादूरवाडीला आणि बहादूरवाडीचा हा बहादूरगड, त्या किल्ल्याच्या आम्ही आता एंट्रन्सला आहे. आम्ही आता आज जाणार आहे. जस्ट किल्ला तसा चांगला स्थितीमध्ये आहे. हे मागे किल्ल्याचे खंदक आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे एक नवसाला पावणारा गणपती आहे. ही किल्ल्याची आतली वास्तू आहे.
सर्वप्रथम तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि बऱ्यापैकी चांगल्या कंडिशनमध्ये आहे, पण पुढच्या पिढीला हे बघायला मिळेल का नाही शंका कमी आहे. आमचे मित्र आता भाऊ आमचा फोटोशूटला उभारलाय.
हा किल्ला म्हणजे सांगली जिल्ह्यामधील एक भुईकोट. भुईकोट म्हणजे काय? एका रानामध्ये भुईवरती बांधलेला कोट म्हणजेच भुईकोट. या सर्वप्रथम किल्ल्यामध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला समोर दिसते ह्या घोड्यांच्या पागा. घोडे बांधण्याची जागा असते, त्याला पागा म्हणतात. ह्या घोड्यांच्या पागा आपल्याला सर्वप्रथम इथे पाहायला मिळतात व किल्ल्याचे बांधकाम दगड आणि विटा यांच्यामध्ये केलेले दिसते. हा किल्ला माधवराव पेशवे यांनी कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांच्या सीमेवरती बांधला. या किल्ल्याला एकूण अठरा बुरुज आहेत व आतल्या बाजूस नऊ बुरुज आहेत. या किल्ल्यावर येण्यासाठी आपल्याला कोल्हापूरहून एन एच फोर व तिथून तांदूळवाडीपासून या किल्ल्याजवळ येता येते. या किल्ल्याचे संवर्धन झालेलं नाही. या किल्ल्याचे संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. पुढच्या पिढीला जर आपल्याला काय ते दाखवायचं असेल तर ते आहेत महाराजांचे गड किल्ले. महाराजांचे गड किल्ले हाच आपला इतिहास आहे आणि हीच आपली परंपरा आहे, हीच आपली संस्कृती आहे. हे जर आपण जपलं तर हे आपण आपण पुढच्या पिढीला दाखवू शकतो.
मध्ये करावा. किल्ला तसा मोठा आहे, पाहण्यासारखा आहे.
एवढाच पॅच आहे किल्ल्याचा.
हे काय आहे
तिथं माग विहीर आहे त्या तिथं कोपऱ्यात.
कुठं तिथं? हा ही समोरची विहीर आहे.
हं.
जाता येते का बघ अशा.
हाय जात
कुठली ही विहीर आहे ना? विहीर आहे. हे काय सगळं
खंदक.
हे? नाही नाही खंदक नाही. काय आहे
अरे इथं खोल्या होत्या रे, तिकडे सगळ्या खोल्या आहेत त्या इकडे या अशा खोल्या.
इथनं खाली डीपच आहे रे,
हे इकडं खोल्या होत्या काय?
हा, ती ह्या भिताड शेवट आहे, माग दरी आहे.
इथनं पलीकडे खाली डीपच आहे.
इथं सपतोय काय किल्ला?
होय.
त्या तिकडच्या भागावर जाता येत नाही त्या पोर्शनवर.
हॅलो,
कुठे?
शिल्प आहेत. जेव्हा संभाजी महाराजांना पकडलं गेलं त्यावेळी पहिल्यांदा या किल्ल्यावर आणलं गेलं.
बत्तीस आणि चौसष्ट मीटर मध्ये फोटो काढलेस एकदम.
हे काय रे, हे काय?
हा, करेक्ट. त्यातला बत्तीस तुळशीचं हे.
तुळशीचं वृंदावन आहे.
ही विहीर नशिबात पाणी बघायला होत नाही. पाणी घालवत नाही तुळशीची बघायची.
अया केवढी खोल आहे रे.
खाली जायचं.
जाई चल.
यांच्याकडे राजे घोरपडे यांच्या सरकारांच्याकडे
हा, महाराजांना प- पकडलं पहिला इकडं आण.
संभाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी पकडलेलं त्यावेळी ह्या इथं आणलेलं, चार दिवस होते इथे.
हा, संभाजी महाराजांना.
मग आता हे घराणं ते पण त्यांच्याकडे नव्हते ते त्यांच्या बाजूकडे.
होय, ही त्यांचंच निशाण आहे झेंड्याची. ही निशाण आहे ना तांबडा पांढरा, ही काळा पांढरा, ही निशाण त्यांचीच आहे.
ही किल्ल्यावरची एकमेवची विहीर आहे आणि आपण आता विहिरीत खाली जायत आहे. जरी वरून पाणी अस्वच्छ दिसत असेल तर पाण्याची क्लिअरिटी पूर्ण क्लिअर पाणी आहे. आपण बघू शकताय मोठीची जागा आहे. बांधीव विहीर होती, आता पडझड झाल्या मोठ्या प्रमाणात.
हा किल्ला आदिलशाहीच्या वेळेला बांधलेला आहे.
हा
हे बाजीराजे घोरपडे, अंबाजीराजे घोरपडे आणि खंडोजीराजे घोरपडे हे तिघं भाऊ आले का. म्हणजे तुमचे मधवाडकर वगैरे दरवाडकर ते सेकंड घर, बाजीराजेचं घर मुधोळ, अंबाजीराजेंचं घर भागळ एकसंबा आणि खंडोजीराजांचं बहादूरवाडी आष्टा, तीन घराणे.
हां.
ही सगळी आदिलशाहीच्या पहिली सगळे सरदार जे आपले आहेत ते सगळे पार, नंतर आदिलशाहीचं फुटून परत एक जण स्थायिक झाले, असा इतिहास.
हं. परत झालं.
त्या आदिलशाहीच्या वेळेला हा किल्ला बांधलेला.
बांधला गेला.
मग काय करतात काय माणसं पेशव्याने बांधला. अरे पेशव्याचा संबंध नाही. ज्या वेळेला बाजीराजे घोरपडेचं शिवाजी महाराजांचं हे झालं, युद्ध वगैरे झालं, त्यावेळी पेशवे होते का?
झालं. नाही.
मग त्यावेळेला खंडोजीराजे घोरपडे होते ना.
होते.
ओके.
म्हणजे इथं स्थायिक होती, म्हणजे त्याच्या आधीचा किल्ला ही नक्की.
स्थायिक नक्की. बरोबर.
आता हे घोडा आहे, हा पटवर्धनांचा घोडा, इकडं पुढं पुढच्या बाजूला आहे बघा.
बरं. हां हां.
तर तिथं घोटखिंडीच्या तिथं त्यांची आणि आमची लढाई झाली, त्यांचं ती त्यांचा पराभव झाला, म्हणजे मिरजेच्या पटवर्धनाचा.
म्हणजे
त्यांचं घोडं धरून इथं आणून ठेवलं आणि तिथनं पुढं ती महिपतराव घोरपडे कायम ती घोडं वापरायचं आणि त्या घोड्याचं स्मारक ते.
आणून ठेवले.
हे आपल्या ह्याच्यातनं शिंद्याकडनं आमचा इतिहास आला इकडे परत.
हं.
किल्ल्यात आहे, किल्ल्यात त्यावेळेपासून आहे. फक्त एकच सांगतो, कोल्हापूरच्या छत्रपतींचा आणि वारणेचा जो तह झाला
हां
हं.
हां.
तो आमच्या राणी लक्ष्मीबाईच्या स्वहस्ते झाला. तिने विचारून आमच्याकडे यायचं, हिने विचारून तिकडे जायचं.
अच्छा अच्छा. हां हां हां.
आलं का लक्षात?
Okay okay.
हां, त्यावेळेचा पहिला आहे.
त्यासाठी हा किल्ला बांधला गेला त्यावेळी.
पण आपण मांडलिक तर तो पत्करून इकडं तिकडं ते येडूर मांजरीला आम्ही राजाराम महाराजांना मिळवलं.
हां हां.
आलं का लक्षात?
बरोबर बरोबर.
तिथले कागदपत्र आहेत आमच्याकडे, येडूरजी चव्हाण वगैरे ते सगळे.
चालते, ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.